तुमचं नाव काय?
माझं नाव हेमंत साहेबराव सूर्यवंशी, मुक्काम पोस्ट कापडणे, तालुका जिल्हा धुळे.
काय आज करमाळ्यामध्ये देशभक्त श्री नामदेवराव जगताप यांच्या पुण्यतिथी धुळे ते करमाळा पायी पदयात्रा असं आपण तुमच्या बॅगीवर लिहून या ठिकाणी आलेला आहात. नेमकं खरंच धुळे ते करमाळा इथवर पायी पदयात्रा केली का?
हो, खरं तर ते मला पण खरं वाटत नाही की मी पदयात्रा केली म्हणून. पण साहेबांचं जेव्हा मी वाचलं चरित्र आणि यूट्यूबवर व्हिडिओ पाहिले, चरित्र वाचलं आणि आताचं वातावरण भारत पाकिस्तानचं युद्ध कधी होईल हे सांगता येत नाही, म्हणून देशभक्ती कशी करायची ते साहेबांसारखी करायची. म्हणजे साहेबांनी ज्या पद्धतीने संघर्षातून वाट वाट काढली, देशाची सेवा केली आणि उजनीचं धरण, तसंच यशवंतराव चव्हाण साहेबांची त्यांचे असलेले जिव्हाळ्याचे संबंध यांच्याविषयी जर जसा वाचत गेलो तस तसा मनामध्ये जाणीव होत गेली की साहेबांसाठी काहीतरी करायचं आणि स्वतःसाठी पण काहीतरी करायचं. आणि मग शेती करता करताच मला विचार आला की आपण एकदा पायी यात्रा काढू म्हटलं. मग मी 29 तारखेला निघालो, 29 मेला, आपलं 29 एप्रिलला. आणि मग आज 6 मे त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त मी माझ्या गावापासून कापडण्यापासून 29ला सकाळी निघालो आणि पहिला मुक्काम मी आर्वीमध्ये केला. मग आर्वीमध्ये केल्यानंतर मग तिथल्या लोकांनी पण माझे इंटरव्ह्यू वगैरे घेतली आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी खूप सहकार्य केलं मला वेळोवेळी. आणि रस्त्याने येताना पण ही बॅग जेव्हा पाहायचे लोक तेव्हा फोटो काढायचे, सेल्फी काढायचे आणि काही मदत लागेल, काही लागेल तर माझ्या जेवणा खाण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था सगळी मंडळी करून देत होती. हे साहेबांवरचं लोकांचं प्रेम आहे खरं म्हणजे.
तुमचा पहिला परिचय साहेबांच्या कार्यकर्तृत्वाशी कशा निमित्तानं आला?
मी म्हणजे वाचन करतो आणि वाचण्यामधून मला साहेबांचं चरित्र वाचायला मिळालं एके दिवशी आणि त्याच्यातून मला म्हणजे साहेबांनी काय काय करून ठेवलं आहे, मग मी तसं वाचत गेलो, तसं तसं मग मला म्हणजे अगदी जिव्हाळ्याचे साहेबांचे म्हणजे वाचनातून मला साहेब कळले खरे.
कोणतं पुस्तक वाचन केलं?
साहेबांचं जीवनचरित्र, नामदेवराव जगताप यांचं जीवनचरित्र.
त्या कारकिर्दीत त्यांनी काय काय केलेले?
हो, त्यांच्या कारकिर्दीमध्ये उजनीचं धरण आणि हे विद्यालयांची स्थापना, त्याचबरोबर यशवंतराव चव्हाण यांच्या त्यांना जे प्रेम मिळालं त्या प्रेमातून त्यांनी उभं केलेलं हे विश्व संपूर्ण आणि करमाळ्यामध्ये ते भाग्यविधाते आहेत करमाळ्याचे खरं म्हणजे. ही प्रेरणा त्यांच्या याच्यातून मला मिळत गेली.
साहेबाचं धुळे आणि तुझं करमाळा हे नातं काय?
धुळे करमाळा नातं काहीच नाही, फक्त एक वैचारिक नातं हे महाराष्ट्राचे दैवत आहेत ते पण एक.
वैचारिक नातं.
म्हणजे जसं आपण पंढरपूरला जातो पायीवारी करत, तसं मी पण माझ्या
आपल्या
आता
दैवतासाठी पायीवारी करत आलो करमाळ्यात, धुळे ते करमाळ्यापर्यंत.
नाही.
करमाळ्यासाठी, करमाळकरांसाठी ही भूषणाची, अभिमानाची बाब आहे.
हो हो.
तुम्ही वाचनातून देशभक्त नामदेवराव जगताप साहेबांविषयी वाचलंय, ऐकलंय, तर करमाळ्यात आल्यानंतर सर्वप्रथम काय बघायची इच्छा आहे की साहेबांच्या कारकिर्दीत झालेले किंवा काय करायचं ठरलं होतं करमाळ्यात येऊन?
खरं तर धरणच बघायची इच्छा आहे मला पहिल्यांदा. <laughs> ते साहेबांनी एवढं करून ठेवलेलं आहे करमाळेकर जनतेसाठी.
ज्यावेळेस आता म्हणजे तुमचं लग्न झालं आहे का?
नाही, बाकी.
बरं, म्हणजे कशामुळं हा प्रश्न विचारला की आपण ज्यावेळेस घर सोडतोय त्यावेळेस घरामधला कोणताही व्यक्ती असं तुम्ही पायी इथपर्यंत आलेला आहात त्यावेळेस, हां, आणि मग घरच्यांनी तुम्हाला विरोध केला असेलच ना या बाबतीत?
हो हो. आणि उन्हाळा पण. घरच्यांनी थोडा विरोध विरोध केला, म्हणजे 2, 3, 4 दिवसापासून चालू होतं माझं जायचं. घरचे सांगत होते एवढा उन्हाळा आहे, ऊन टळू दे, जाऊ दे. म्हटलं मग पुण्यतिथी नाही सापडणार म्हटलं मग, कारण तिथीनुसारच जायचं असतं कधी पण. कारण आणि 6 मे पुण्यतिथी म्हटलं मी पोचायला पाहिजे म्हटलं वेळेवर.
हं. जगताप घराण्याशी आणि तुमचं काय म्हणजे असं कधी संबंध आलेत का कुठल्या बाबतीत?
नाही, आजपर्यंत काही संबंध आले नाही, फक्त साहेबांचीच वैचारिक संबंध आला आहे. <laughs>
सध्या तुम्ही चिंतामणी दादांच्या इथं आलेला आहात.
हो हो.
काय दादांचा कशा प्रकारे तुमचा संपर्क झालेला आहे किंवा दादांनी इथं आल्यावर कशा प्रकारे नेमके तुमची खातिरदारी कशा प्रकारे केली, पाहुणचार कसा केला?
नाही, इथं तर पाहुणचार म्हणजे एकदम जबरदस्त. मला तर म्हणजे खरंच वाटत नाही <laughs> म्हणजे मी घरातच आहे बुवा <laughs> असं वाटतंय मला. आणि अगदी
साहेबांच्या करमाळ्यात आल्यावर काय केलं त्यांनी आल्यानंतर पहिल्यांदा?
म्हणजे साहेबांचा परिचय असा झाला की मी येत असताना मला म्हटलं साहेब, कारण करमाळ्यामध्ये अजूनपर्यंत ओळखीचं कोणीच नव्हतं. मग म्हटलं साहेबांची कसं काय भेट होईल असं मी माझ्या विचारात होतो. मग एक कार्यकर्ते भेटले मला, असं बॅग पाहून थांबले, माझे फोटो वगैरे काढला, विचारपूस केली त्यांनी. म्हणे मग साहेबांची तुमचा परिचय आहे का? म्हटलं मग साहेबांची परिचय नाही म्हटलं माझा. मग थांब म्हणे, मी नंबर काढतो म्हणे. मग त्यांनी मिरजगाव आहे का?
कुठं झालं इथे सांग, कुठं झालं ते?
हो हो, माहिती.
मिरजगाव का मिरज?
माही जळगाव.
हा, माई जळगावच्या पुढे मिरजगाव आहे.
बरोबर.
तिथं तिथं कार्यकर्ते होते, काय संजय शिरसाट का साळुंके म्हणून कार्यकर्ते होते.
हं.
हो.
मग त्यांनी मोबाईलमधून तो नंबर काढून दिला मला फेसबुकवर. मग साहेबांची दादांची कॉन्टॅक्ट करा बुवा तुम्ही.
हा.
मग मी दादांना मग पहिले चालत चालतच व्हॉट्सअप केला मी.
हां.
<laughs> मग मग थोड्या वेळानंतर मग दादांचा मला रिप्लाय आला.
हा.
दादांनी खूप विचारपूस केली. म्हटलं मग एवढे मोठे माणसं आपली विचारपूस करताय म्हणजे मग डायरेक्ट खूप हुरूप येतो माणसाला. मग तेवढं अंतर जर मी जास्तच चाललो साहेबांची बोलणं झाल्यानंतर <laughs> लवकर पोहोचलो मी उलट.
करमाळ्यात आल्यानंतर
<laughs> म्हटलं नाही, आपली विचारपूस करणारे आहेत म्हटलं कोणीतरी.
कुठे कुठे भेट दिली तुम्ही करमाळ्यात आल्यानंतर?
पुतळा
आता भैया दादा घेऊन गेले होते आपल्या कॉलेजात, महात्मा गांधी कॉलेज,
अच्छा, अजून?
पुतळ्याकडे.
साहेबांचा पुतळा मार्केट कमिटीजवळ.
आणि ते 2-3 कॉलेज आहेत ना, 2-3 कॉलेजांना भेट दिली.
आता दरवर्षी पुण्यतिथी राहणार आहे, मग तुम्ही गावी पुण्यतिथी साजरी करणार, तुम्ही करमाळमध्ये आहे?
नाही, मी आता करमाडमध्येच येणार दरवर्षी पुण्यतिथी किंवा जयंतीला जेव्हा वेळ भेटेल एका वेळी.
पायी येणार का असं डायरेक्ट?
आता पाहू, आता पायी येणार. <laughs> पण पायीच येण्याचा प्रयत्न करेल मी सहसा. आणि आता अगोदर आता कॉन्टॅक्ट भेटेल दादांचे, तर मी दादांची कॉन्टॅक्ट करायला लागेल.
पायीच येण्यामागे काय भावना असेल?
पायी येताना खूप म्हणजे मन पण चांगलं होतं आपलं, फ्रेश फ्रेश राहतं, शरीर फ्रेश राहतं. आणि सगळ्या माणसांनी म्हणजे अर्धा तास तरी पायी चालला पाहिजे या जमान्यामध्ये आज, कारण सगळं हायब्रिड झालेलं आहे. शेतामध्ये पण युरियाचा मारा करून करून सगळं
साहेबांचा जो सुरुवातीपासूनचा जो कार्य बघितलं तर ते काँग्रेसच्या मुशीमध्ये वाढलेले होते. त्या अनुषंगाने आपल्या इथं काय राजकारणाचा किंवा काय तसा काय संबंध काय तुमचा किंवा तुमच्या घराण्याचा काय संबंध कुठल्या राजकीय पक्षाच्या विचारधारेशी?
काँग्रेस
आमचे घराणे म्हणजे सुरुवातीपासून काँग्रेसच आहे.
तुम्ही काँग्रेस पक्षात सक्रिय वगैरे आहात का तिकडे तुमच्या इकडे?
कार्यकर्ता म्हणून सक्रिय आहे, म्हणजे मीच आहे सक्रिय. आमचे घरचे म्हणजे थोडे आहेत वैचारिक, आई वडील, पण सक्रिय मीच आहे काँग्रेसमध्ये आता तरी.